नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे मित्रांनो तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, समोरील जे बैलजोड पाहत आहे, 4.5 टनाने चाललेले आहेत, 5च्या आतून चाललेले आहेत. मारायची 100% खात्री आहे, कोणालाच मारत नाही. बाई माणसाने सोडू द्या किंवा लहान लेकरांनी सोडू द्या, कुणीही सोडू द्या, मारायची 100% खात्री आहे त्यांची. जवळपासचे असले माझ्या बीडच्या तर थोड्याफार पैशाला थांबन, लांबालचे असल्यावर मित्रांनो रोखचोक व्यवहार होईल. व्हिडिओ ऐकल्याशिवाय कॉल करत जाऊ नका मित्रांनो. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती असते, ती माहिती घेतल्यानंतर मला फोन करत जा, कारण की व्हिडिओ आपला एक पडत नाही, अनेक असे व्हिडिओ पडतात. मग काही बैल विक्री झालेले बी असतात, त्यासाठी बी फोन येतात. त्याच्यामुळं काय करत जा, व्हिडिओ ऐकल्याशिवाय कॉल नका करत जाऊ. तुम्हाला या बैलांची संपूर्ण खात्री दिली जाईल, कामाची, मारायची संपूर्ण खात्रीचे बैल आहेत मित्रांनो. बैल मोठाले आहेत आणि खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. फोन रिसीव्ह जर नाही केला तर मित्रांनो तुम्ही इनडायरेक्ट व्हॉट्सअपवरती ही लिंक पाठवा किंवा स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला माहिती संपूर्ण मिळून जाईल. कारण की बाजारात असल्यामुळं एखाद्या वेळेस फोन रिसीव्ह होतो, नाही होत, किंवा बंद बी करतो मी. बाजारात व्हिडिओ शूटिंग करायचे असतात मला बाजाराच्या, त्याच्यामुळे एक एक वेळेस बंद करावा लागतो. तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकत जा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.